सर नमस्कार, कुठून आलात आपण?
नमस्कार, आम्ही भोसरीवरून आलो आहे.
कशासाठी आला होतात?
आम्ही टर्की आणि बदकं घ्यायला आलो होतो ह्यांच्यापाशी. टर्की, बदक.
बदक घेतले तुम्ही आत्ता?
बदक घेतले आम्ही.
कशी वाटली तुम्हाला बदकांची क्वालिटी?
बदकाची क्वालिटी एक नंबर आहे. आता
आणि टर्की वगैरे?
टर्की पण छान आहे, बदकं छान आहे.
अजून काय आपल्या फार्मला पाहिलं तुम्ही? कोलंबियन ब्रह्मा कसा वाटला?
कोलंबी बरं, एक नंबर वाटला.
ब्लॅक ऑस्ट्रोलॉप कोंबड्या,
ब्लॅक ऑस्ट्रो एक नंबर वाटले.
कावेरीचे पण आहेत, असील.
कावेरी पण छान आहे. हो, एक नंबर आहे.
तुम्हाला फार्म पाहून काय वाटलं?
फॉर्म पण होतं, मला आपल्याला बरं वाटलं, बऱ्यापैकी क्वालिटी येतं. इथं आल्यावर बघायला भेटलं मला, जे बघायला नव्हतं भेटत तिथं बघायला भेटलं.
सर तुम्ही काय व्यवसाय करताय?
आपला हा धंदा आहे, कोंबड्यांचं, गावरान कोंबड्यांचं, अंड्यांचं, गावरान पिल्लांचं.
कुठं विकता तुम्ही?
आपल्याला चाकण बाजारी शनिवारी मी असतो तिथं.
काय नाव म्हटले तुमचं?
माझा आजू गावरान अंडी.
चाकणच्या बाजारात असताय?
चाकणच्या बाजारात अंडी असतात, गावरान कोंबड्या असतात, बदकं असतात, टर्की असतात, गिन्नी फावला असतंय, सश्याची पिल्लं असतात.
अजून कुठला बाजार करता तुम्ही?
आणि फक्त आपलं चाकणचं असताना इतर दिवस कुणी जर मागली त्यांना घरी नेऊन देतो आपण.
हो का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आलात, फार्मला भेट दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.